हॅलो नमस्कार. चला तर आता शनी शिंगणापूरला आम्ही येऊन पोचलेलो आहोत. संध्याकाळचे साडेचार झालेले आहेत. तर इथून आता आम्ही प्रसाद वगैरे घेतलेला आहे, तेल घेतलेलं आहे, त्याच्यानंतर अजून सगळे घेत आहेत ते पहा.
तेल आणि तेल हे घेतलं ना.
तर इथे ना प्रत्येक दुकानामध्ये तुम्हाला तेलाच्या बाटल्या दिसणारच. तिळाचं तेल सगळीकडे तुम्हाला अवेलेबल आहे आणि छोट्या बॉटल्सपासून मोठ्यांपर्यंत होते. तर अगदी लहान मिनी बॉटलसुद्धा होती वीस वीस रुपयांची. तर इथून आम्ही आता पुढे चाललेलो आहोत सगळे मिळून शनी देवाचं दर्शन करण्यासाठी. तर खूप मोठा ग्रुप आहे ना, त्यामुळे काही जण पुढे काही मागे असं चाललेलं. कोणी कोणत्या शॉपमध्ये जात आहे, काही पाहत आहे, तर कोणाला काय अजून घ्यायचं असेल तर घेत होते. असं करत करत ना आम्ही सगळे चाललेलो. तर इथे पाहू शकता तेल आणि त्याच्याचबरोबर ना इतर वस्तूसुद्धा विकायला ठेवलेल्या आहेत. आणि असं म्हटलं जातं की इथल्या वस्तू ना घरी नेल्या जात नाही, त्यासाठी मग मी पण फक्त तेलच घेतलेलं. तर इथे खूप छान छान वस्तूसुद्धा विकायला ठेवलेल्या होत्या. पण ॲक्च्युली आम्हाला यायलाच इथे खूप उशीर झालेला आणि इथून पुढे शिर्डीलासुद्धा जायचं आहे, त्यामुळे ना वेळ पाहून आम्ही जास्त कुठे असं शॉपमध्ये वगैरे थांबलो नाही. झटपट म्हटलं आधी शनिदेवाचं दर्शन करायला जाऊया. तर रोडच्या त्या पलीकडे तुम्हाला ना दिसत असेल तर ते मंदिर आहे आणि आम्ही रोडच्या या साईडने चालत आहोत, कारण इथून पुढे गेल्यानंतर मेन एंट्री आहे आणि त्या मेन एंट्रीमधून आपण गेलो ना की नंतर मग अंडरग्राऊंड रस्ता बनवलेला आहे. म्हणजे अंडरग्राऊंडने आपण त्या पलीकडे जातो आणि तिथे मग हे मंदिर आपल्याला मिळेल. तर हे सगळं ना आता नवीन केलेलं आहे, एवढं परिवर्तन झालेलं आहे. जेव्हा माझं लग्न झालं ना त्यावेळेला मी आलेली, म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये माझं लग्न झालं त्यावेळेला मी इथे आलेली. मी ना माझे पप्पा मिळून आलेलो. तर तेव्हा अगदी म्हणजे नॉर्मल एखादं गाव असतं ना तसं होतं. आणि आज पाहिल्यानंतर इथे एवढा चेंज झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मी शिर्डीला आलेली, पण मी शनी शिंगणापूरला आली नव्हती. तर सगळी आमची मंडळी आता चाललेली आहेत आणि इथे खूप छान छान दुकानं आहेत, पण दुकानांमध्येच आम्हाला जाताच आलं नाही, कारण मी जसं सांगितलं की एक टाईम बॅरर होता की आपल्याला इथून दर्शन घेतल्यानंतर पुढे पुन्हा जायचं आहे. तरी पहा, हे मेन एंट्री आहे ना, इथून आतमध्ये गेल्यानंतर हा पूर्ण रस्ता आहे आणि हा अंडरग्राऊंड आहे, म्हणजे इथून आपल्याला जायचं आणि त्या पलीकडे बाहेर निघायचं. खूप छान केलेलं आहे, ट्रॅफिक वगैरे होणार नाही रस्त्यावरती, कारण जाणारे येणारे भरपूर आहेत. तर हा पूर्ण अंडरग्राऊंड रस्ता बनवलेला आहे आणि एवढी सगळी मंडळी आमचीच आहेत. तर खूप मोठा ग्रुप आहे, म्हणजे माझी फॅमिलीच तेवढी मोठी आहे. तर त्यामुळे ना आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला आणि एकत्र जाण्याची अपॉर्च्युनिटी अशी मिळाली ना, त्याबद्दल खूप छान वाटलं. फक्त एवढंच की नम्रताचे पप्पा नव्हते, त्यांना आम्ही खूप मिस केलं आणि दर्शन पण नव्हतं. अचानक दर्शनची एक्झामची डेट आल्यामुळे ना दर्शन राहिला. आणि माझ्या नंदेचा एक मुलगा जो इथे नसतो, तो बाहेर असतो, म्हणून तो आला नव्हता. बाकी आमची सगळी फॅमिली होती. तीन जणांना खूप मिस केला आम्ही. आणि इथे पाहू शकता आतमध्ये आल्यानंतर ना शनी महाराजांचं इथे आम्ही दर्शन घेतलं.
तर इथे दोन रांगा आहेत. आम्ही या साईडला आहोत ना, तर इथे हे फ्रीचं दर्शन असतं आणि पाचशे रुपयाचं ज्यांनी पावती फाडलेली आहे त्यांना पुढेपर्यंत जायला मिळतं. आणि आता ना महिलांनासुद्धा अलाव आहे तिथे. आधी महिलांना अलाव नव्हता आणि जेंट्सना नदीवर आंघोळ करून भगवे कपडे घालून जायचे, पण आता सगळं बॅन केलेलं आहे. आता सगळं खूप काही तिथे बदललेलं आहे. सो आमचं आता शनी महाराजांचं दर्शन खूप छान आणि मस्त झालेलं आहे. सगळ्यांनी दर्शन घेतलं. बराच वेळ आम्ही तिथे थांबलो आणि मस्त खूप छान वाटलं. प्रसाद वगैरे घेतला. आता ते पहा, प्रसाद घेतलेला आहे. खूप छान एकदम खोबऱ्याच्या वड्यांचा प्रसाद आहे. घेऊन आम्ही आता आलो इथे. आता इथे थोडं बसण्यासाठी जागा आहे ना, सगळे बसतोय.
अरे खाली बटन आहोत.
सो हा सगळा हा प्रसाद तुमच्यासाठी.
ए इकडे या मुलांनो, इकडे बट्या.
चला आता इथून जायचं आहे शिर्डीला आणि खूप सुंदर मस्त केलेलं आहे. जेव्हा मी खूप वर्ष आधी म्हणजे वीस वर्ष बावीस वर्ष झाली माझं लग्न झालं त्या वर्षी मी आली होती आणि तेव्हा खूप सुंदर एकदम मस्त वाटलेलं. आणि आता तर खूप मस्तच केलेलं आहे, अगदीच वेगळं, म्हणजे असं वाटत नाही की त्यावेळेचं शनी शिंगणापूर आणि आताचं सेम आहे. ओ my God. तर हे जे दिसतंय ना हे सूर्यदेवाचं मंदिर आहे आणि त्याच्या अराउंड ना पूर्ण नवदेव आहेत, म्हणजे पूर्ण नवग्रहांचं इथे पूर्ण बनवलेलं आहे. आणि एवढे मोठे मोठं मंदिर आहे आणि पूर्ण आपल्याला साईडने फिरण्यासाठी सुद्धा जागा आहे. खूप सुंदर होतं आणि हे सगळं आता नवीन बनवलेलं आहे ना, म्हणून त्याचं आकर्षण खूप छान होतं. तिथून पुढे आम्ही बाहेर आलो आणि इथे ना एवढे ऊस आम्ही पाहिले आणि ऊसाचं ना आता सगळीकडे कापणी चालू आहे, त्यामुळे सगळीकडे आम्हाला ऊसच ऊस पाहायला मिळाला आणि खूप छान असं वाटलं सगळं पाहून. त्यानंतर मग आता पुन्हा निघायचं होतं, त्याआधी म्हटलं की थोडं काकडी वगैरे खाऊया, कारण का सगळीकडे ना काकडी आणि अननस विकायला उभे होते. मग आम्ही इथे काकडी घेतलेली आहे, कारण उन्हातून फिरताना ना आपल्याला थोडं हायड्रेट राहायला होतं, तर यासाठी सगळ्यांनी काकडी खाल्ली. मस्त मीठ आणि मसाला लावून दिलेली होती, तर सगळ्यांनी काकडी खाल्ली. त्याच्यानंतर मग पुढे आम्ही सगळे गेलो चहा पिण्यासाठी. म्हणजे बाहेर निघाल्यानंतर ना कोणत्या वस्तू कधी खायच्या काय लिमिट त्याचं नसतं, आपण हवं त्यावेळेला ते खातो. पण खूप खरंच मस्त एन्जॉय केला सगळ्यांनी. आणि आता इथे गरमागरम ना चहा घेतलेला आहे आणि सगळे अनिल भाऊ आमचे सगळ्यांना सर्व पण करतायत. आणि एवढा सुंदर चहा होता ना, अगदी फक्कड असा अद्रक घालून बनवलेला चहा, एवढा एन्जॉय केला. यावेळेला ना मी आपली एका चेअरवरती शांत बसलेली, कारण माझ्या पायांना क्रॅम्प्स येत होते आणि बऱ्याच म्हणजे दिवसानंतर असा खूप लांबचं चालणं वगैरे झालं, तर कदाचित त्यामुळे क्रॅम्प्स येत होते, म्हणून मग नम्रताने मला थोडंसं मीठ वगैरे चाखायला दिलं, पाणी दिलं आणि तेव्हा जाऊन थोडंसं मला रिलीफ वाटलं.
दोन तास अठरा मिनिटं.
मग आता ना आम्ही पुन्हा इथून निघतोय, कारण इथून आपल्याला जायचं आहे शिर्डीला. आणि शिर्डीला पोचेपर्यंत आता किती वाजतील सांगता येत नाही, कारण शनी शिंगणापूरहून शिर्डीला जायला कमीत कमी अडीच तास तरी लागतात.
इथे काय होतं पण
तर आता याच्यानंतरचा प्रवास कसा आहे ते तुमच्याबरोबर पुढे मी शेअर करेनच. तर सगळे एकानंतर एक आपले येत होते आणि शेवटी आम्ही निघालो. आणि इथून ना एवढा सुंदर सनसेट पाहायला मिळाला. मुंबईतून तर मी सनसेट रोजच पाहते, कारण माझ्या खिडकीतून समोरच दिसतं. पण हे ओपन ग्राउंडमधलं सनसेट पाहण्याचं जे असतं ना, त्याचं एक वेगळंच दृश्य असतं आणि ते ना आपल्याला खरंच मनमोहित करून घेतं. आणि प्रत्येक दिवशी जाणारा सूर्य हा आपल्याला सांगत असतो की आजचा गेलेला दिवस कसा आहे आणि उद्याचा येणारा दिवस अजून चांगला आपल्या जीवनामध्ये उत्साह घेऊन येणार आहे.
राहुरीचा मार्केट.
तर इथे जाताना छान राहुरीचा बाजार लागला होता, ते पण मी पाहिलं. आणि अचानकच ना इथे पुढे गेल्यानंतर आम्हाला पाऊससुद्धा लागलेला. चला आता आम्ही थोड्याच वेळात ना शिर्डीला पोहोचणार आहोत आणि भरपूर वेळ गेला. चार वाजता शनी शिंगणापूरला पोहोचलेलो, तिथून मग आम्ही निघालो सहा साडेसहाला. वाटलेलं की आम्ही साडेआठ वाजेपर्यंत पोहोचू, पण ट्रॅफिक भरपूर होतं. मध्ये एक सिग्नल होता, ते भरपूर ट्रॅफिक झालं. त्यानंतर पुढे पाऊस पण होता, म्हणजे असं खूप. पण आलो आता दहा साडेनऊ होत आलेले आहे आणि आम्ही आत्ता जस्ट इथे येऊन पोहोचतोय. दहा वाजता ना शेवटची आरती असणार आहे, त्याच्या आधी आम्हाला दर्शन घ्यायचं आहे. तर याच्या पुढचा ब्लॉग शूट करता येणार नाही, कारण मोबाईल अलाउड नाही आहे. तर मोबाईल राहणार पर्समध्ये, आम्ही जाणार खाली. आल्यानंतर मी शूट करेन कंटिन्यू. चलो सगळे बसलेत बघा, सगळे एक्साइटेड आहेत की आता बाबांचं दर्शन घ्यायचंय थोड्या वेळात.
ओम साईराम.
साईराम, जय साईराम, जय साईराम. चलो
आई बाबा आणि साईबाबा.
येस,
साई बाबा की साई बाबा की.
जय जय. तर चला आता आम्ही साईबाबांच्या नगरीत शिर्डीमध्ये येऊन पोहोचलेलो आहोत आणि सगळीकडे एवढं वातावरण छान वाटत होतं. सगळीकडे नवीन नवीन हॉटेल्स वगैरे खूप इम्प्रूव्हमेंट इथे झालेलं आहे. आणि इथे समोरच ना बाबांचं छान अशी प्रतिमा होती, ज्याच्यामध्ये अन्नछत्र वगैरे आहे ना, तिथलं होतं ते. तर हे सगळं आम्ही गाडीत बसूनच शूट केलं, कारण याच्यानंतर तर मोबाईल न्यायचा अलाउडच नाही आहे. आणि इथे पाहू शकता हे मंदिराचा एरिया हा आहे आतमध्ये गेल्यानंतर. तर इथे पहा आता अकरा वाजलेले आहेत आणि आमचं बाबांचं दर्शन झालेलं आहे. साईनाथ महाराजांचं खूप छान दर्शन आम्ही केलं. आणि आतलं तर तुम्हाला काही दाखवता आलं नाही, पण मी इथून तुम्हाला कळस दाखवत आहे. आणि समोर ना एलईडी वरती साईबाबांचं चालू आहे कंटिन्यू. आणि इथे पण पहा, मी बॅक कॅमेरा करून दाखवते, थांब. हे पहा, चलो चलो. हा हो हो काढला ते बघ, खूप छान आहे फोटो इथे. आणि हा सगळा प्रसाद एवढा तर सुमितने ना गाडीत जाऊन पुन्हा त्याचा मोबाईल आणलेला, कारण इथला एक फोटो आम्हाला घ्यायचा होता. तर त्याच्याच मोबाईलने मग मी पुढचं हे शूट केलेलं आहे. आणि सगळे ना आम्ही आता चाललेलो आहोत, इथून आम्हाला जायचं आहे बसमध्ये आणि सगळे एकत्रच चाललेलो आहोत, पाहू शकता. तर खूप छान वाटलं, पण दर्शन घेताना ना आम्ही पूर्ण रस्ता पळत गेलो, कारण अगदी शेवटच्या वेळेला आम्ही पोचलेलो आणि आतमधला रस्ता ना पूर्ण मोकळा होता म्हणून पळत पळत गेलो. तिथून मग तास सव्वा तासाचा प्रवास करून आम्ही आलेलो आहोत कोळपेवाडीला. तर इथे सुषमा राहते, आमच्या रेशमाची छोटी बहीण. तर रात्री यायला आम्हाला साडे अकरा होऊन गेलेले आणि त्यांनी मस्त इथे ना शेवभाजी बनवलेली, इथली स्पेशल अशी भाजी आहे. सगळ्यांनी आम्ही एन्जॉय केली. तर आता इथला हा व्लॉग जो आहे तो इथे शेवट करते मी. पुढच्या व्लॉगमध्ये तुम्ही मस्त तुम्हाला गाव वगैरे दाखवेन आणि मी सुद्धा पाहीन, कारण का माझं स्वप्न आहे गावात राहण्याचं, ते इथे येऊन माझं पूर्ण होत आहे. सो चला भेटूया उद्या, तोपर्यंत सगळ्यांनी मस्त राहा, बाय.